गडगंज लोक झाले आणि आज तेच गुरगुर करतायत. कमाल आहे. तेच लोक आज उलटून बोलतायत. हे कुठंतरी पाहत आहोत. अशा माणसाला जर आपण पुढं नेलं तर माझं म्हणणं आपलं तर कसं आहे धकल, पण येणारी पिढी आपलेच जे लेकरबाळ असतील त्याच्यासाठी फार अवघड होऊन बसलंय. हे असे जर हुकुमशाही जर निर्माण होऊ लागली, जर असे आपल्या शेतकऱ्याला जर न परवडणारी शेती, ही महागाई, ही बेरोजगारी, हे जर कुठंतरी संपवायची असेल, कुठंतरी आपल्याला याच्यावर आवाज उठवायचा असेल तर ते राईट टाईम म्हणजे आता हे आपलं 2024चं इलेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये आपण जर हात नाही दाखवला तर आपल्या इतकं दुर्दैव आपलंच असेल. बांधवांनो, आपल्यासाठी आपला हे माणूस इतका झटत आहे, रात्राचा दिवस करत आहे, त्याची तब्येत जरी ठीक नसली तरी एक एक विधानसभा पिंजून काढत आहेत, ते तुमच्या आमच्यासाठी चाललंय. त्यामुळं आपण सर्वांनी आपल्या कुटुंब प्रमुखाची साथ द्यावी अशी आपल्याला सगळ्याला हात जोडून कळकळीची विनंती करतो. आणि आज मी काय आपल्यामध्ये जास्त बोलणार नाही, पण आपल्या सगळ्यातर्फे माझे असं मत आहे की आपण उद्धव साहेबांना सांगितलं पाहिजे की हिंगोलीची सीट आपण काढणार का नाही, काढणार का नाही?